Good morning.
We measure the pieces like the artist said, and we join the pieces by the help of test tube. And we also make this in our home, but we want to
बघा किती पहिले बी करायचं आहे बरं, पण पता नाही कधी तर बसलं नाही, कधी तर यूज केला नाही याचा. तर पता नाही काय होते, का वाट लागते मला. पाहू आता काय होते काही नाही ना. हे बघा मित्रांनो, सगळ्यांचे पॅरेंट्स आलेत. मुलांना जे DIY केलं ते बघू शकता तुम्ही. माझ्या हॅपीनं हे केलं, दाखव. माझ्या हॅपीनं हे बनवली गाडी. बघा किती छान बनवली. चांगली बनवली का नाही बरं? नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं शीतलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज मी आली मुलाच्या स्कूलमध्ये. तर काही वीरची ॲक्टिव्हिटीज आहे, तर त्याच्यामध्ये मग पॅरेंट्सला बी बोलावलं होतं म्हणून मी आली. बघू शकता, आता जायचं. 9 वाजता बोलावलं होतं पण थोडी लेट झाली मी. तर आता जाऊ आता वर, का आहे काय नाही. इकडे बोलावलं होतं. सगळ्या गोष्टीमध्ये पार्टिसिपेट करते. हे बघा मॅम, हे बघा आता मित्रांनो, आलो इकडे मी. हे पहा वीर. No, thank you ma'am, बाद में.
Good morning, ma'am.
Good morning.
We measure the pieces like the artist said, and we join the pieces by the help of test tube. And we also make this in our home, but we want to
बघा किती चांगला सांगून राहिला एक्सप्लेन करून.
So it is not possible to make a home. Excuse me, sir. The piece which we have cut it.
बघू दे. बघा मित्रांनो, किती छान बनवलं हॅपीनं माझ्या. एक्सप्लेन मी लय चांगलं केलं. व्हेरी गुड बेटा. झालं तुझं?
ट्राय करून घेतो.
आणखीन काय?
ट्राय करायचं होतं.
अच्छा कर. हे बघा मी हे कापायचं
आता तू बनवू
थांब, थांब. तर मित्रांनो, बघू शकता, मुलं तर करतात ऍक्टिव्हिटीज, त्याच्यामध्ये पॅरेंट्सला बी बोलावलं होतं. तर बघा, मी बी ट्राय करू राहिली. चल कर, शूट कर. तुझी उंगली उंगली होतील दूर.
इथे टाकू.
हा.
Ma'am, Ma'am, Manya Didi will be.
बस बस बस, बंद कर. तू थोडे उंगली आहे ना.
Veer, drill machine.
अच्छा, ओके. तर मित्रांनो, हे तुम्ही बघू शकता आता केलं मी. इकडे बी यायचं का? लेकराची शाळा आहे ना हे. आता बघा कसे मशीना गिशीना कशात ठेवलेले आहेत, तुम्ही बघू शकता. थांब की, राहू दे ना, राहू दे ना.
Drill karo. Only drill. We want to drill it.
हा. अरे राहू दे त्याला, नको करू, मॅम बोलीन ना. थोडं बाजूला हो.
यहाँ से, यहाँ से.
थोडं बाजूला. अरे मला काही तू बाजूला म्हणजे हो ना, उंगली कटत असते हो. नाही. काय बनवायचं आता?
काही बनवायचं नाही.
जाऊ दे आता, मला नाही बनवायचं. मला नाही बनवायचं. बस झालं ना आता? काढू काढू, मला नाही बनवायचं आता. तू बनव. इथं बसली. याच्यातलं आपल्याला काहीच येत नाही, माहीत आहे? याच्यातलं आपल्याला काहीच येत नाही. आता बसले, आता पता नाही काय होते काय नाही. हॅपी तर आहेस म्हणा, हॅपी तर आहेस म्हणा सांगायसाठी. पण आता याच्यावर बसायला सांगितलं आता पॅरेंट्स लोक. आपल्या वेळेस तर काही नव्हतं एवढं, आहे की नाही बरं? आता मुलाच्या शाळेत जास्त चालू असते. पता नाही आता काय होते काय नाही. घरी काय म्हणा, पण कधी.
Proceeding from grade 6 model, this is robot car. Okay, in this edge avoiding robot, we have used multiple sensors. This is the project of V. He will explain which sensors, which motors and which components he has used to run this car. Okay, and this is a sensor that will detect any edge. Okay, means if we are running on the any surface and if it is a border or a edge, then it will detect it.
Code that's why the model was run. This is a sensor that sense the edge, like ma'am said. This is a model. We use the multiple jumper wires and the one battery holder that hold the batteries and that provides the energy to the wheel and the motor. So now I tell you about how this works. So Like
बघा मित्रांनो, आता करून दाखवू राहिला happy.
this, The model was running, and when he sensed the corner, he moved backwards. Yes, ma'am. And this is a model of me, and I happy to make this model. So this is avoiding the corners like this. When
मित्रांनो, आता याच्यावर बसायला सांगितलं. आता पॅरेंट्स लोकायले बी करायचं आहे बरं, पण पता नाही कधी तर बसलं नाही, कधी तर यूज केला नाही याचा, तर पता नाही काय होते का वाट लागते मला. पाहू आता काय होते काही नाही ना. हे केलं का रे? छान केलं रे.
So we use the jumper wires, the battery holder, the caster wheels, motors, and the wheels.
थोडं इथं घे म्हणजे ताकी तू बी दिस. सांग, खाली बस, खाली बस. नाही.
So the introduction of edge avoiding robot is completed. We also wants to make in a home. You want to try this? You try now itself. And this is a data that help to sense the object and avoiding the object. So I introduce the whole
मित्रांनो, हॅपीने बघा किती चांगलं, काय म्हणते त्याला, हा.
edge avoiding robot. See, this is sensing you.
हा, पा किती छान बनवलं, पा एक नंबर बनवलं आहे ना हे पहा.
See, this is sensing me like this.
हा.
This is the robot and this is sensing me. Based on my hand was going the
याच्यासाठीच बोलावलं होतं पॅरेंट्स लोकायले बी, आपले मुलं जे ऍक्टिव्हिटी करतात केली आतापर्यंत ते पाहायसाठी.
robot was going.